देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. जय हरी सर्वांना. आज आपण महाशिवरात्रीचा हा खूप मोठा घबाड असा पर्वकाळ साधत आज इथं जमलेलो आहोत आणि या पर्वकाळानिमित्त आज विश्वात्मकेश्वर विश्वात्मकेश्वराचा अभिषेक महाशिवरात्रीनिमित्त आणि हा मोठा वैष्णव मेळावा जरी म्हटलं तरी चालेल. आज बघायला गेलं तर सगळी लोक कुठे चाललेत? प्रयागराजला चाललेत. कशासाठी? तर तिथं त्रिवेणी संगम आहे आणि त्या ठिकाणी त्रिवेणी संगमामध्ये आंघोळ केल्यानंतर जे काय पाप आहे ते धुतलं जाते, म्हणून ते महाकुंभ मेळा आहे, म्हणून लोक तिकडे चालले. तिथं त्रिवेणी संगम का आहे? तर तिथं तीन नद्यांचा संगम आहे म्हणून त्याला त्रिवेणी संगम हे नाव दिले गेले. आणि त्या त्रिवेणी संगमाला त्या त्रिवेणी संगमावर हा महाकुंभ आयोजित केला गेलाय. मग महाकुंभ किती वर्षात येतोय? एकशे चव्वेचाळीस वर्षात. एकशे चव्वेचाळीस वर्षात येणारा महाकुंभ आहे. म्हणजे असं म्हणजे बऱ्याच लोकांकडून ऐकायला मिळेल की आता गेलो तरच, नाहीतर डायरेक्ट पुढच्या जन्मातच तो योग आपल्याला मिळणार आहे. म्हणजे कुठे गेला तर महाकुंभला जाण्याचा योग. मग मला काय म्हणायचं, आपण इथं भेटलोय, आपण आज इथं जमलोय, हाच आपल्यासाठी महाकुंभ मेळा आहे असं बाबा सांगतात की तुमच्यासाठी हाच महाकुंभ मेळा आहे, आपल्याला प्रयागराजला तिथं जाण्याची गरज नाही. आणि बघा बरं का, योग बाबांनी कसा घडवून आणलाय. इथंच त्रिवेणी संगम कसा झालाय बघा. विश्वात्मकेश्वराचं मंदिर आहे, त्याच्या बरोबर पाठीमाग बाबांचे बाबांचं दुसरं प्रयोजन नियोजन म्हणजे बाबांची झाडं लागलेली आहेत आणि त्याच्या बरोबर पाठीमाग आणि त्याच्या बरोबर पाठीमाग गोशाळेचं कालच म्हणजे आजच उद्घाटन झालेलं आहे. गोशाळेचं उद्घाटन म्हणजे ह्या तिन्ही बाबांच्या प्रयोजनाचा संगम इथं मासळवाडीमध्ये झालेला आहे. म्हणजे हाच आपल्यासाठी त्रिवेणी संगम आहे आणि या त्रिवेणी संगमाचा योग कसा जुळवून आलाय बघा. आणि त्यानिमित्त होणारा हा वैष्णव मेळावा या ठिकाणी होतोय. म्हणजे यासाठी आपल्याला कुठे जायची गरज आहे का? म्हणजे महात्मे किती हे असतात बघा, म्हणजे किती महात्म्यांचं प्रयोजन नियोजन कसं असते बघा. ह्या प्रयोजनामध्ये म्हणजे असा विचार पण केला नसेल आपण की असा हा त्रिवेणी संगम जुळून येईल, आपण इथं येऊ किंवा ह्या ठिकाणी हा त्रिवेणी संगम जुळून येईल. म्हणजे काल ते नगरचे भाऊ त्यांनी सांगितले की मासळवाडीकर किती भाग्यवंत आहे मासावाडीची मंडळी. का तर इथं विश्वात्मकेश्वराचं मंदिर तर ऑलरेडी झालेलंच आहे, त्याचबरोबर या ठिकाणी आता गोशाळा पण होते. त्यामुळं खरंच म्हणजे मासावाडी मंडळी खरंच खूप भाग्यवंत आहेत व नशिबवान आहेत. त्यांच्यावर श्रीपाद बाबांची एवढी कृपा आहे, त्यामुळे या ठिकाणी हा त्रिवेणी संगम जुळून आलेला आहे. आणि भाव बघा कसा आहे, म्हणजे नियोजनात खूप आधीपासून होतं, पण प्रयोजन पाहिजे ना, म्हणजे प्रयोजनामध्ये आलं आणि ते आता सत्यामध्ये पण उतरलं. म्हणजे भाव, एक छोटासा भाव, म्हणजे कोणाचा तरी भाव असेल की बाबा आपल्या इकडे पण गोशाळा झाली पाहिजे. म्हणजे काल बाबांनी सांगितलं की माझ्या प्रयोजनात नव्हतं पण तुमच्या नियोजनात होतं, म्हणून ही गोशाळा उभारली गेली. म्हणजे बाबा तुमचा एक छोटासा भाव आणि त्यासाठी बाबा बाबांनी किंवा सद्गुरूंनी परमात्म्याने आपल्याकडे टाकलेली हजारो पावलं, पण भाव खूप महत्वाचा आहे. आणि ह्या भावामध्ये आपली आत्मीयता, तळमळ तळमळ आणि गुरुभक्ती, जर तुमच्या आपल्यामध्ये गुरुभक्ती असेल तर तीच ती गुरुभक्तीच आपल्याला पूर्णत्व अवस्थेला घेऊन जात असते. पूर्णत्व, साधकाची पूर्णत्व अवस्था म्हणजे काय, तर जी साधक पूर्णत्व अवस्थेवर आहे का, म्हणजे आपण सद्गुरूंची भक्ती, गुरु आज्ञा, गुरु गुरु सद्गुरूंनी आपल्याला केलेली आज्ञा आणि त्या आज्ञेचं त्या आज्ञेचं पालन, आपण त्या गुरु आज्ञेचं पालन करतोय का? गुरु आज्ञा काय आहे? चांगला विचार करा, बारीक विचार करा, कर्माचा संबंध समजून घ्या, सूक्ष्म विचार करा, झाडे लावा, आपली राष्ट्रमाता गोमाता, आपली आई असणारी गोमाता, तिचं पालन करा, तिचं पूजन करा. हे सगळे आपल्याला सद्गुरूंनी केलेले आज्ञा आहेत आणि ह्या आज्ञेचं आपल्याकडून पालन होतंय का? हीच खरी गुरुभक्ती आहे. आणि जो साधक ह्या गुरुभक्तीवर आरूढ आहे, या गुरुभक्तीवर आरूढ आहे तोच पूर्णत्व अवस्थेला जाऊन पोहोचणार आहे. पूर्णत्व अवस्था म्हणजे काय, तर आता तुकाराम महाराजांनी सांगितले की बाबा तुझा मोक्षही मला नको, म्हणजे तुझा मोक्षही मला नको. आपण बऱ्याच वेळा प्रवचनातून ह्याच्यातून ऐकतो की तुम्ही नाम घेतलं तर तुम्हाला मोक्ष मिळणार आहे, तुम्ही मुक्त होणार आहात, जन्म मरणाच्या खाईतून पार होणार आहात, तुम्हाला ह्या जे दुःख होते त्यातून हे होणार, हे सगळ्या तर गोष्टी होणारच आहेत. पण आता बाबांनी आपल्याला ह्या भावापर्यंत आणून ठेवले की आता आम्हाला तुमचा मोक्षही नको आणि तुमचं काहीच नको. हा जो परमानंद आहे, आता जे चालू स्थितीला चालू घडीचा जो परमानंद आहे, ह्यातच आम्हाला सुखात आनंदात राहू द्या. आणि बाबांनी आता ह्या स्थितीला आणून ठेवले की सुखी नाही दुखी नाही अवघा आनंद. सिद्धांत भगवत भाव सेतूमध्ये बाबांचे एक वाक्य आहे की दुःख तो अपना साथी है, सुख आते और जाते है. म्हणजे आपण प्रपंच करत असताना येणारे दुःख हे तर आपले साथीदार आहेत. कसे? तर काल बाबांनी, काल ते पोलीस बाबा त्यांनी सांगितलं की मी माझं प्रारब्ध भोगतोय म्हणून पळतोय, मी माझं प्रारब्ध भोगतोय म्हणून ती जी ट्रेनिंग आहे ती करतोय. म्हणजे त्यांचा भाव काय आहे की प्रारब्ध जे आहे ते भोगून संपवायचंय, मला पटकन संपवायचंय. म्हणजे बाबा काय म्हणतात की हे पटापट भोगा आणि संपवा, जे भोगायला येते त्याचं दुःख करत बसू नका. म्हणजे हे बघायला गेले तर बोलण्यासाठी खूप छोट्या गोष्टी आहेत, पण ह्याचा जर बारीक विचार केला तर ही गोष्ट ह्या खूप मोठ्या गोष्टी आहेत. बारीक फक्त म्हणून बाबा म्हणतात की बारीक विचार करा, बारीक विचार करा. बारीक विचार केला तर ह्या खूप मोठ्या गोष्टी आहेत की आपल्या आयुष्यात येणारी दुःख, या दुःखांचा बारीक विचार केला तर आपल्याला हे लक्षात येतं, कर्माचा संबंध समजून घेतला तर लक्षात येतं की हे आपलंच कर्म आहे आणि ते आपल्यालाच भोगायला येणार आहे आणि ते आपणच भोगून संपवायचं आहे. आणि जी रोज नित्यनियमित होणारी कर्म आहेत त्या कर्म ती कर्म आपण रोज पहाटे चार वाजता बाबांच्या भजनामध्ये रोज भरडून संपवते. म्हणून बाबा म्हणतात की रोज पहाटे भजन करा. भजनाची रीत घालून दिली बाबांनी, कशासाठी? तर तुमची नित्यनियमित होणारी कर्म बाद होण्यासाठी. म्हणून या ठिकाणी पण विषय कुठला आला? गुरुभक्ती. म्हणजे आपल्याकडून जर नित्यनियमित भजन होत असेल तर तीच आपली नित्यनियमित गुरुभक्ती आहे आणि त्या गुरुभक्ती तीच ती गुरुभक्तीच आपल्याला पूर्णत्वाला घेऊन जाणार आहे. गुरुभक्तीमध्ये जसं भजनाची रीत आली तसंच सद्गुरूंनी केलेली आज्ञाही येते. त्याच्यामध्ये बाबांनी सांगितलेली गोमाता आणि तिची सेवा, तिचं पालन. आता तसं बघायला गेलं तर आम्ही पण त्याच कुळात होतो, जरशा पाळ जी जरशा पाळणारे असतात त्यांच्याच कुळात होतो. पण आता बाबांनी सांगितल्यापासून आम्ही पण जरा ताळ्यावर आलोय, पूर्ण कमी करायच्या मार्गाला लागलोय आणि देशी देशी गोमाता वाढवायच्या मार्गाला लागलोय. म्हणजे फक्त देशी आणि गिरच दिसेल या मार्गावर, म्हणजे आमच्या पूर्ण परिवाराचा झालेला हा विचार आहे. म्हणजे बघा परिवर्तन कसं होतं, परिवर्तन कुठून होतं तर इथून छोटे छोटे बाबांनी छोटा विचार केला होता का मी एकच गाय घेणार आणि तीच सांभाळत बसणार, आणि त्या छोट्या विचारानं किती मोठं विराट स्वरूप घेतले बघा. आज प्रत्येक साधकाच्या मनात एक भाव आहे की माझ्या घरी कमीत कमी एक तरी देशी गोमाता हवी, एक तरी माता हवी प्रत्येकाने. आणि त्या एका छोट्या विचारानं आज एवढं मोठं विराट स्वरूप घेतले की आज चिखलीमध्ये गोशाळा होते आणि त्याचबरोबर मासावळीकर पण विचार करतात की चिखलीत होते तर आमच्याकडे का पण का नको, आमच्यात आमच्यात पण ते सामर्थ्य आहे. ते सामर्थ्य बाबांनी आम्हाला पण दिले की आम्ही पण गोच गोसंवर्धन करू शकतो, गोमाता सांभाळू शकतो आणि त्या त्यांचं संगोपन व्यवस्थित करू शकतो. म्हणून मासावळीकरांनी पण हा विडा उचललाय की गोमाता गोचं संवर्धन करणार आणि मासावळीकरांबरोबर आवेकर मंडळी पण त्यांना साथ देणार. कोणी नाही दिलं तर आम्ही मी तरी देणार.
कोणी नाही दिलं तर मी तरी देणार. जसं जमल तसं, आवे का इथून खूप दूर नाहीये, जसं जमल तसं कमीत कमी महिन्यातून दोन तीन वेळा येऊन आपली सेवा करेन. म्हणजे त्यामध्ये खरंच परमानंद आहे आणि हे मी स्वतः अनुभवले. जसं बाबांनी सांगितलं की त्या गोमातेच्या सहवासात राहून बघा, बाबा सांगतात म्हणून राहू नका, तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे म्हणून राहून बघा. खरं सांगतो, त्या गोमातेच्या सहवा सहवासात राहून बघा, तिच्यामध्ये खरंच एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि ती पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामधले निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह एनर्जी काढून टाकते. तुमच्यातील negative energy, negative thoughts thoughts negative विचार ह्या सगळे बाद करून तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी द्यायचं काम करते. आणि ते खरंच आहे, रिअली आहे. तुम्ही त्या गोमातेच्या सहवासात राहून बघा. म्हणजे आधी आता आमच्या घरी दोन आहेत गोमाता, म्हणजे आधी एक होती, तिला आता अजून एक माता झाली, ती पण आहे, तिचं ती पण व्यवस्थित आहे. आणि तिला आता जेव्हा आम्ही सोडतो, जेव्हा ती बागडते, उड्या मारते, मोकळं सोडून दिल्यानंतर ते बघण्यात तर एक वेगळाच आनंद आहे. ते म्हणजे तिला उड्या मारताना, बागडताना ती जेव्हा जवळ येते, आपण तिला गोंजरतो, ती आपल्या आपल्याकडे पण ती प्रेमाने येते, कारण तिला सवय लागलेली असते ना, ती पण आपल्याकडे प्रेमाने येते, त्यामध्ये एक वेगळा आनंद आहे. तसं तुम्ही जर्शीपाशी जाऊन बघा, काय नाही तिला, काय नाही,
या मुद्द्यावर यायची मी वाट बघत होतो.
तिला भावनाच नाही. खरं सांगतो, तिला भावनाच नाही.
गोंज किती गोंधळ.
गोंजरा तिला काही करा, तिच्यापाशी बस रातना दिवस बसून राहावा, काय नाही. दुसऱ्या दिवशी गेला तर कोण तू, ही खरी परिस्थिती आहे. म्हणजे आमच्या घरी आहेत म्हणून सांगतोय, खरी परिस्थिती आहे. आज जरी तिला किती गोंजरा खाऊ घाला, चारा काही करा, तिला व्यवस्थित बांधा, तिची किती बी काळजी घ्या, ती ओळख देत नाही. तसं देशी गोमाता आपली ओळख देते, तुम्हाला सुदृढ करते. बाबा सांगतात तसं तुमच्या विचारांमध्ये बदल करते, तुमच्या शारीरिक स्थितीमध्ये बदल करते. म्हणजे किती आपले बदल आहेत बाबा. म्हणजे एक गोमाता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किती बदल घडवून आणू शकते, हे या ठिकाणी मला सांगायचं की तुमच्या आहारामध्ये बदल होतोय, तुमच्या शारीरिक शारीरिक विकासामध्ये बदल होतोय, त्याचबरोबर तुमच्या मानसिक विकासामध्ये पण बदल होतोय. आजकाल खरं बघायला गेलं तर शारीरिक शारीरिक दोषापेक्षा मानसिक दोषच माणसाला जास्त आहे कलियुगामध्ये. आता आताच्या स्थितीला की माणूस शारीरिक दृष्ट्या त्रासलेला नाहीये, मानसिक दृष्ट्या त्रासलेला आहे, त्याला मानसिक त्रास जास्त आहे. आणि माणूस आहे, प्रपंच आहे, तो होतोच, पण त्या ठिकाणी जर तुम्ही गोमातेच्या सहवासात राहिला तर तो सहवास तुम्हाला त्या निगेटिव्ह थॉट्स पासून आणि त्या जे मानसिक त्रास आहे त्यातून बाहेर काढायला मदत करेल. म्हणजे त्या गायीमध्ये एवढी एनर्जी आहे की ज्या ठिकाणी गाय आहे तिथून शंभर शंभर फूट एक एक किलोमीटर एनर्जी तिची स्प्रेड होत झालेली असते. मग जर ती गोमाता शंभर शंभर किंवा एक एक किलोमीटर दूरपर्यंत तिची एनर्जी स्प्रेड करते, तर ती गोमाता जर तुमच्या दारामध्ये असेल तर तुमचं घर किती एनर्जेटिक राहील, तुमच्या घरामध्ये किती एनर्जी राहील. आणि तुमचं आपल्या घरामध्ये जे निगेटिव्ह एनर्जी असते किंवा घरामध्ये काय असतं, माणसाला वाटतं बसले बसले की आज कर्मना झाले, आज असं कधीतरी म्हणजे रेग्युलर कामाला जाणाऱ्या माणसाला होतं बघा, रविवारी घरी बसले की असं घर खायला उठल्यासारखं होतं, होतं तसं. म्हणजे मी पण आता एम आर आय मला माहिती आहे, मी रोज कामाला जातो, रविवारच्या दिवशी असं घरी बसले की असं वाटतं घर खायला उठते का काय, बसू वाटत नाही घरी. म्हणजे अशी एक निगेटिव्ह एनर्जी असते घरामध्ये, त्या एनर्जी रिमूव्ह करायला गोमाता मदत करते. आणि गोमातेचं ते अं, मागच्या वेळी सांगितलं, ह्यांनी सांगितलं होतं मोठे भाऊनी की गोमातेच्या शेणामध्ये लक्ष्मी आहे, म्हणून जुनी लोक ती लक्ष्मीचा सडा टाकायची घरामध्ये. का तर लक्ष्मी वास करते घरामध्ये. त्या त्या शेणाने जर आपण सडा टाकला तर त्या शेणामध्येच लक्ष्मी आहे, मग लक्ष्मी का वास करणार नाही तुमच्या घरामध्ये? शंभर टक्के वास करणार. आणि जसं आता विशाल भाऊंनी सांगितलं की त्या देशी शे-, शेणामध्ये घरामध्ये तर उपयोग होतो, प्लस शेतामध्ये तिचा वेगळा उपयोग आहे. म्हणजे बघा विरा या एक संकल्पना किती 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 वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला मदत करते, किती वेगवेगळे मार्ग आहेत. एक आपला मानसिक आधार, दुसरा शारीरिक आधार, तिसरा म्हणलं तर विशाल भाऊंनी सांगितलं तर शेतीसाठी आधार, चौथा बघायला गेलं तर आपल्या आजूबाजूला राहणारं वातावरण तेजस्वी आणि पॉझिटिव्ह किती पद्धतीने मदत करते ते. तसंच दुसऱ्या बाजूला विचार करा, जर्सी गायचा विचार करा, तिचं काय मग सांगितलं त्या पद्धतीने ती ओळख पण देत नाही आणि तिचा काय फायदा पण नाही. आणि कारण गेल्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस खूप डिस्कशन झालं त्याच्यावर, आणि त्यामध्ये त्यांनी जेवढे काय मुद्दे मांडले ते खरंच ते खरे आहेत की देशी जर्सी गायीमध्ये तेवढे अं, हे आहेत. म्हणजे आता आम्ही स्वतःही करतो पण त्या देशी तिचं दूध खात नाही, आम्ही देशी गाईचं दूध खातो. जर्सीचं दूध तिकडे गोट्यातनं तिकडे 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 जात ते घराकडे, घराच्या अलीकडे पायऱ्यावर सुद्धा येत नाही. <laughs> म्हणजे
त्यांच्या पायरी सुद्धा येत नाही, तुम्ही खावा.
खरी रिअलिटी आहे ती. म्हणजे ते माहिती आहे ना आम्हाला की कसं आहे ते, म्हणून आता आम्ही पण निर्णय घेतलाय की आता ते आम्हाला ती पुतना मावशी आमच्या दारात नकोय, आम्हाला आता आमची माता आमच्या दारात पाहिजे, आमची आई जी आमच्या आमची परंपरा आहे, जी रूढी परंपरेने आमच्यापर्यंत आली आहे, जी आमच्या श्रीपाद बाबां बाबांनी जिला सांभाळलं, आमच्या गुरुदत्तांनी जिला सांभाळलं, आमच्या बाळूमामाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा देशी गाय आहे, म्हणजे आमच्या साधू संतांनी जिला सांभाळलं, मग आम्ही का तिला सांभाळू नये? त्यांनी सांभाळले तर मग आम्ही का सांभाळू नये? त्याच वृत्तीप्रमाणे आता आम्ही पण देशी गोमाता सांभाळणार आहे. ती देशी गोमाता. दुसरा मुद्दा म्हणजे बाबांनी सांगितलेलं अजून एक महावाक्य म्हणजे बाबांचं प्रयोजन ते म्हणजे झाड, वृक्ष संवर्धन. वृक्ष संवर्धनामध्ये आपण म्हणतो म्हणजे जनरली, आता आपल्या विश्वात्मक देवी मंडळीचा विषय नाही हा, पण जनरली जी लोक असतात त्यांना जर म्हणलं की तुम्ही झाडं लावा, झाडं जगवा, ते म्हणतात आमच्या एकट्याच्या लावण्यानं काय होणार, आमच्या एकट्याच्या लावण्यानं काय होणार आहे, बरं आम्ही लावलीच झाडं, त्यांना काय फरक पडणार आहे. बरं त्यांना आपण समजवायला गेलो पोल्युशन होते, झाडं तुटत चाललेत, झाडं संपत चाललेत, उद्या येणाऱ्या पिढीला ऑक्सिजन उरणार नाही, येणाऱ्या पिढीनं काय बघायचं. आणि एक झाड किती नुकसान करतं, म्हणजे एक झाड आपण तोडलेलं, आपण जर एक झाड तोडलं तर आपल्या आसपास होणारं नुकसान, एक दोन मिनिटात मी रिमाइंड करतो. त्याच्यामध्ये आपण एक झाड लावलेलं असतं, ते झाड मोठं असतं, म्हणजे खूप आपल्या जुन्या माणसांना झाडांचं महत्व खरं तर माहिती होतं बघा जुन्या माणसांना, कारण आपल्या घराच्या आजूबाजूला जुन्या माणसांनी लावलेली झाडं असतील, काही जणांची असतील, घरापुढं सावलीसाठी लावलेली असतील किंवा काही लोकांना त्याचं महत्व माहिती असेल. तर चिंच, जांभळ, वड, पिंपळ, कडुनिंब हे अशी देशी झाडं असतील तर हे झाडं तुमच्या जमिनीतील मातीचं पर पाण्याचं पर्क्युलेशन व्यवस्थित ठेवतात, पाणी, पावसाचं पाणी मुरवण्यासाठी मदत करतात आणि त्याचबरोबर वातावरणातील ऑक्सिजन मेंटेन ठेवतात. त्याचबरोबर झाडावरती बसणारे पक्षी, त्यांचे वाढणारी पिल्ल, त्या झाडाची फळं, त्या झाडाचे आयुर्वेदिक उपयोग, त्याचबरोबर त्या झाड तोडल्यानंतर सुद्धा त्या झाडाची फांदी आपण जाळण्यासाठी वापरतो. जाळल्यानंतर त्याची जी राख होते ते सुद्धा लास्ट कार्बन म्हणून उपयोगी होते. म्हणजे एक झाडा किती, एक झाड ते किती आपल्याला फायदा देते बघा, त्याचं काहीच वाया जात नाही. त्याच्या मुळापासून शेंड्यापर्यंत जेवढे काही त्याचे पार्ट्स आहेत त्या प्रत्येक पार्टचा वेगवेगळा उपयोग आहे. आता मी माझी फार्मसी झाली, मला माहिती आहे की प्रत्येक आयुर्वेदिक वनस्पतीमध्ये प्रत्येक पार्टचा वेग पार्टमध्ये वेगवेगळे कंटेंट्स असतात, प्रत्येक वेगवेगळे आयुर्वेदिक उपयोग असतात. म्हणजे काही झाडांची हा काही झाडांच्या मुळामध्ये वेगवेगळे कंटेंट्स असतात.
मुळामध्ये.
मुळं काही रोग रोग म्हणजे काही रोगांसाठी काम करतात, फांद्या काही रोगांसाठी काम करतात, त्याची साल काही रोगांसाठी काम करते, त्याची फुलं काही रोगांसाठी काम करतात, त्याच्या त्याची पानं काही रोगांसाठी उपयोग उपयोगी येतात. म्हणजे त्याच्या प्रत्येक पार्ट्स मध्ये जी वेगवेगळी केमिकल्स आहेत ती केमिकल्स आज जी आपली आयुर्वेदिक इंडस्ट्रीज आहेत त्या इंडस्ट्री त्याला त्याचा यूज करतात. म्हणजे ते झाड किती उपयोगाचं आहे हो, आणि आपण त्याचं काय करतो, सहज तोडून टाकतो, अडचण होते म्हणतो, अडचण होते म्हणतो किंवा ते आम्हाला नको आहे म्हणून सहज तोडून टाकतो. ते आमच्या बांधावर आहे, एक एक किती दोन तीन फूट चार पाच फूट अंतर किंवा ते जमीन पडाक असते त्याच्यामुळं, पण ते दोन तीन फूट पडाक आहे, पण त्या एका झाडामुळे तुमची पाच एकर जमिनीला पाणी पुरेल एवढं पाणी त्या झाडामुळे जमिनीत जाते, हे माणसाच्या लक्षात येत नाही.
आणि त्या झाडाला आपण तोडतो का चार पाच फूट माझी जमीन पडाक पडते म्हणून. ते झाड तुमच्याकडून काय मागत असते हो? त्या झाडाला तुमची खतं नकोय, त्या झाडाला तुमचं पाणी नकोय, त्या झाडाला तुमची काळजी नकोय, त्या झाडापाशी तुम्ही कधी नाही गेला तरी सुद्धा ते मरत नाही. त्याला तुमचं काहीच नकोय, फक्त ते म्हणते मला तोडू नको. ते काय म्हणते? मला तोडू नको. त्याची तळमळ आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा फायदा नाही. ते उलट त्याला तुम्ही तोडलं तर ते मरण पावलं, मरण पावल्यानंतर मुक्त होईल. काय होईल? मुक्त होईल. त्याच्यामध्ये तोटा कोणाचा आहे? तोटा आपलाच आहे, हे माणसाला कळत नाही. आणि कशा कशा पद्धतीने तोटा आहे ते मी आता सांगितलं की पाण्याचं पर्क्युलेशन थांबेल, ऑक्सिजन थांबेल, त्या झाडावरती राहणाऱ्या त्या पक्ष्यांचं नुकसान होईल, त्याचबरोबर त्याच्यावर वाढणाऱ्या त्या पक्ष्यांच्या पिल्लांचं नुकसान होईल, त्याचबरोबर जे ऑक्सिजन मिळणार आपल्याला त्याचं नुकसान होईल. किती किती लेवल पर्यंत आपलं नुकसान आहे त्या झाडाचं, त्यामध्ये काय नुकसान आहे का? एकतर काय छोटासा त्याचा जीव जाईल, म्हणजे त्या तो मुक्त होईल. जर समजा एक झाड समजा शंभर वर्ष त्या ठिकाणी आहे, एकाच ठिकाणी आहे, तर आपण त्याला तोडलं तर ते मुक्त होईल, पण त्या ठिकाणी नुकसान आपलंच होणार आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे म्हणजे जे गावातली लोक आहेत त्या लोकांच्या लक्षात येणार नाही, पण जे सिटीतले लोक आहेत त्यांना माहिती आहे ऑक्सिजनची किंमत, त्यांना माहिती आहे झाडांची किंमत, त्यांना माहिती आहे झाडांच्या सावलीची किंमत. त्यांना नाही मिळत हो तिकडे. तुम्हाला भगवंताची तुमच्यावर एवढी कृपा आहे, भगवंतानं तुमच्या दारामध्ये झाडं दिली आहेत, तुमच्या शेतामध्ये झाडं दिली आहेत, तुमच्या अंगणामध्ये भली मोठी मोठी तुमच्या वडिलांनी, आजोबांनी, पंजोबांनी लावलेली झाडं आहे, त्या झाडाचं संगोपन करायचं सोडून तुम्ही अडचण येते म्हणून तोडून टाकताय. त्याचं महत्व समजून घ्या आणि त्याला तोडू नका. म्हणजे एक झाड किती महत्वाचं आहे असं समजून आपण त्याचं संगोपन केलं पाहिजे. म्हणजे बाबांचा एक छोटासा विचार की बाबा वृक्ष संवर्धन, त्यातून आज आपण कुठपर्यंत पोहोचलोय? विश्व कल्याण. एक झाड लावताय म्हणजे त्यातून तुमचं विश्व कल्याण होते. विश्व कल्याण हा शब्द छोटा आहे पण त्याच्यामध्ये व्याप्ती खूप मोठी आहे. व्याप्तीमध्ये अख्खं विश्व येते. विश्व म्हणजे फक्त पृथ्वीपुरतं मर्यादित नाही, तर ते पूर्ण ब्रह्मांडापर्यंत मर्यादित आहे.
मानव जात नाही.
आणि त्याच्यामध्ये फक्त मानव जात नाही, तर त्याच्यामध्ये प्रत्येक जात आहे, प्रत्येक जातीचं कल्याण आहे त्या एका झाडामध्ये. त्याच्यामध्ये त्याच्यावर राहणारे पक्षी असतील, फुलं असतील, त्याच्यावर राहणारे मधमाशा असतील, मोह, अहो बारीक विचार केला तर किती किती महत्व आहे त्या झाडाचं. पण आपण त्या एका छोट्या आपल्या स्वार्थासाठी ते एवढं मोठं भलं मोठं झाड तोडतो, म्हणजे आपण त्याचा विचार करायला पाहिजे. आणि ते तोडतो आणि काय करतो, परदेशीय वनस्पती आपल्या दारात लावतो. कशासाठी? घराचा शो वाढवण्यासाठी, गार्डन, गार्डनसाठी. का हे मोठं झाड काय उपयोगाचं आहे, ह्याचा काय उपयोग येत नाही, हे तोडो, या ठिकाणी डुडोनी लावो, या ठिकाणी हे लावो ते लावो, त्याला कटिंग बिटिंग त्याची लय काळजी घेते बरोबर, त्याला कटिंग बिटिंग करते, शेप देते वेगवेगळे असे, त्याची लय काळजी घेते, त्याला पाणी कमी पडू देत नाही, खत कमी पडू देत नाही. पण ते आहे ते कुठलं दुसऱ्या देशात, ते काय देते? नायट्रोजन देते, ऑक्सिजन घेते, ते तुम्हाला आवडते, म्हणजे देशी आपलं ते आवडत नाही. त्यात तुम्हाला स्वार्थ दिसतोय. काय स्वार्थ दिसतोय? हे तोडलं तर ह्याची लाकडं विकाय मिळतील मला, त्यातून मला पैसा मिळेल. आपण त्या लाकडाचे पैसे तुमच्यापाशी किती दिवस टिकणार आहेत? दोन दिवस टिकणार आहे, पण ते आयुष्यभर तुम्हाला ऑक्सिजन देत आले आणि इथून पुढे पण आयुष्यभर तुम्हाला ऑक्सिजन देणार आहे. तुमच्या घरचं वातावरण प्रसन्न ठेवणार. तुम्ही जनरली एवढी भरपूर फिरले असताल प्रत्येक जण, तुम्ही खरंच बघा, एखाद्याच्या घरी आपण जातो, त्याच्या घरासमोर भरपूर अशी म्हणजे चांगली झाड आहेत, मोठी मोठी देशी झाड आहेत, तिथं करमतं गाव आपल्याला. आणि एखाद्या घरी जायचं ज्याच्या दारात झाड नाही, काय नाही, फक्त घर आहे, भला मोठा बंगला आहे, पण दारात झाडच नाही, मोठी झाडं नाही, छोटी छोटी एवढी एवढी झाड आहेत आणि असं हे आहे. तिथं करमतं का ज्या ठिकाणी भरपूर अशी झाड आहे, मस्त वातावरण आहे, सावली बिवली आहे, कुठं करमतं आपल्याला? प्रसन्न, आपलं मन कुठं प्रसन्न होतं? ज्या ठिकाणी भरपूर झाड आहेत, देशी झाड आहेत, मोठी मोठी झाड आहेत, त्या झाडांच्या अवतीभोवती पाखरांचे पक्ष्यांचे आवाज येत असतात, पक्षी फुलं पाकळ्या वगैरे किंवा फुलपाखरं त्याच्यावर बागडत असतात, पक्षी त्याच्यावर खेळत असतात, किती प्रसन्न वातावरण असते हो. आणि ते एवढं भारी वातावरण आपण बिघडवून टाकतो एका क्षणात. ते पण पैसे देऊन, जेसीबीवाल्याला पैसे देऊन ते उपसून टाकतो, काढून टाकतो. एवढं भारी वातावरण आपल्या घरासमोरचं आपण म्हणजे असं उद्ध्वस्त करतो काही क्षणामध्ये. म्हणजे हे करताना आपण खरंच बारीक विचार केला पाहिजे आणि तो बारीक विचारच आज तुम्हाला तर वाचवेल का नाही मला माहित नाही, पण येणाऱ्या पिढीला शंभर टक्के वाचवेल, येणाऱ्या पिढीला शंभर टक्के वाचवेल. आणि खरंच काळाची गरज आहे ती. म्हणून बाबांनी एवढा मोठा वसा तुमच्या हाती सोपवलाय, तो म्हणजे वृक्ष संवर्धन, झाडाचं महत्व. आणि त्यातून तुमच्या आपण आपल्या हातून तर कित्येक आता कित्येक लेवल पर्यंत आपल्याकडनं पुण्य घडते त्याच्या आता काही लेवल नाही. म्हणून ऍट the end मला इथं सांगायचंय की गुरुभक्ती म्हणजे जे काही बाबांनी आपल्याला दिलेली, आपल्या हाती सोपवलेली बाबांची प्रयोजन आहे त्याचं पालन करणं हेच आपल्याला पूर्णत्व अवस्थेला घेऊन जाणार आहे. आणि पूर्णत्व अवस्थेला गेल्यानंतरच तोच अभय साधक बनतो. जसं श्रीपाद बाबा, अं, त्यानंतर तुकाराम महाराज हे अभय साधक होते, तसे अभय साधक होऊन आपण तो काळापट्टा पार करून मोक्षापर्यंत पोहोचणार आहे. झालेली सेवा सद्गुरू चरणी अर्पण. जय हरी.